मेलांकत आहे माझे चॅनल नवीन आहे माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे तर बघा तर आता मी कुठं आलेली आई वडिलांशी <laughs> ते <laughs> तर आली की माझी मम्मी आहे आली की सवय नाही त्यांना त्याच्यामुळं तर माझी मम्मी आहेत आणि उन्हात व्हिडिओ काढते ना त्याच्यामुळं तोंड बघा कसे निघतात तर की माझी मम्मी येतं वडील तिकडे गेले तर वडील आता त्यांना चालता येत नाही वाकर वरती तर बघा आई वडिलांची बगीचा कसा आहे मस्त वाटतो तुम्हाला सांगा तर बघा इथं मंदिर आहे देवाच तुळजापूरच्या देवीच मंदिर आहे गुलाबाचं फोटो घेतले आईचा फोटो आईच दाखवते दा, व्हिडिओ मध्ये हाव खू इथं गानगापूरच्या देवाची मूर्त आणून बसलेली आहे हा खूप तुळजापूरच्या देवीचं मंदिर बांधलंय त्यांनी तुळजापूरची देवी आहे तर बघू शकताय आणि हॉकी हो ही आपट बघा आपलं दसऱ्याला वापरतो ते सोनं हे आहे आपाटा त्या आपट आपट्यात देवी आलेली आहे त्या आपट्यात प्रसन्न झालेली देवी तिथून पुढे मग देवीचं स्थापना केलेली आहे आणि हौकी हो मी चाप्याचं झाड एकदम बारीक छोट तर मी एकदम से एवढाच ठापा दिला होता तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर सांगायचं म्हणलं तर तुम्ही बघू शकताय हे बारीक ठपा असतो का आपला हाता एवढा ही छोटासाच एवढा एवढाच ठापा दिला त्यात फाट्याचं एवढं मोठं झाड झालेलं जा आहे चाप्याचं आणि ह्या झाडाला परत एक झाड त्यांनी तयार केलेलं आहे तर तुम्ही बघू शकता अगदी तिकडं खाली बारकाली दोन झाडं लावलेत ते ही चापा मी माझ्या गावात ना आईल दिल तर बोलली होती मला चाप्याचं झाड पाहिजे देवाचं आणि हा किंध हे होम पूजा करते ती तर वडिलांचे बघा गुलाबाचं फुल पण मस्त येतं गुलाबाच्या फुलाचं झाड पण आहे म्हणजे सगळ्याच वस्तू येत आईच्या इथे त्याच्यावरती आसवाल पण येतं तर हा का अक्षय पण आला अक्षयच घेऊन आलाय मला आणि प्रकाश पण आहे माझ्या सोप तीला आंब्याचं झाडे हे चोक्कू इथं आणि हा खेळ हळकुंड दिल मी। आशे। आशे ते मी ह्या हळकुंडाचं झाडे तर वडिलांचे बघा माझ्या परिस्थिती अशी असे वडील चालतात बघा त्यांना चालाय पण येत नाही आणि म्हणजे बसूनच उभाच चा... राहून चालाय येत नाही बसूनच असं असतंय तर दिवस रात्रंदिवस बसून असतात तर बघू शकता कसे चालत आहेत बघा पायात बाग पाडलेला त्यांच्या पाय किती वाकलेले तर भाऊ चाला येत नाही ना नाही म्हणत बघा सांगते तुम्हाला बघा चाला येत नाही वाकर आणि त्यांना हमेशा खुडचे बसायला घे बारक्या बावाने दिलेलाय वाकर त्यांना चाला करताना बसून एका जागेवर कोण पाय घेऊत नाही त्याच्यामुळे आणि आता माझी निघायची तयारी चाललेली आहे तर आता जाऊ दे मी चा आवरते मी जाते अक्षय गाडी चालू केली तर सर्वजण माझा ब्लॉग बघित राहा लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा सर्वांनी चला तर मी इथंच थांबते का आता तुम्हाला बघायचं असलं तर बघू शकताय तुम्ही एवढं आबाळ आलंय का नाही त्या आबाळ आल्यामुळं मला जायचंय आणि एवढा पाऊस येणार आहे त्यामुळं लवकर निघायचंय मला तर आईला बोलवते आई चल साडी रक्षाबंधनची साडी हक्काची घ्यायची असते आपली तर आल्या साई आयला करून दिला जो जो। आता शेगडी चालूच आहे का अजून सगळे जळून बसन भाजी आ, चला तर त्यांची गाठ घ्यायला आलती मी आता गाठ पडली आता मी निघतच आहे ये बाहेर ये आवरून साडी घालून ये आणि घेऊन ये बाहेर साडी मी बाहेर